हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. सगळ्यांना शुभ सकाळ. आणि इथे आज ताईन त्यांची जाण्याची तयारी सुरू झाली आहे. ते आजच पुण्याला जात आहे, त्यांच्या सुट्ट्या संपल्या आहे. आणि परीला जायचं नाही आहे, इच्छा नाही आहे तिची जायची, म्हणून रडणं सुरू आहे. परी, तुला थांबायचं आहे का बेटा? थांबायचं आहे तुला?
सोडलं असतं माई, पण तिला बरं नाही.
हां.
रात्री पण उलटी झाली तिला. म्हटलं रात्री पण उलटी झाली. चांगली राहिली असती ना, सोडून गेली असती ना. राहू दिलं.
पुढच्या वेळेला थांबायचं बेटा, जाऊ दे.
माई राहू दे ना, ताई राहू दे ना तिला.
अगं.
अशी भांडण केली तर मग.
परूला रात्री उलटी झाली? अरे बापरे.
मीटिंग झाली बाई माझ्या पोरीला. बस बस.
चहा दूध पिऊन घे बेटा.
पोटात काहीच नाही ना.
करू.
आणि गाडीत उलटी आली तर सांग मला.
परी, आजीला भेट ना बेटा.
अशी उलटी का केली होती बेटा? काय खाल्लं होतं ते बियांचं का?
नाही, बिया नाही खाल्ला तिने.
नाही का, काल पण झाली होती तिला.
ती शेव शेव खाते त्याच्यात नाही होत.
नाही, काल पण झालेली होती पण. पड पाय पड. हे तुझा बेल्ट आहे इकडे याच्या मागे सोन्या.
दुसऱ्यांदा आले का राहायची बेटा? हं? गाडीमध्ये बसे का?
का जाऊन बसला. दक्ष कुठे? तू का जातोय? तू थांबणार होता ना? हा, का काय झालं? हा, थांब ना.
ते ओल्यावर लावून दिलं असेल.
ते राहिलं नाही ना आठवणीने.
राहिलं.
हा मी तुला 100 रुपये देऊन जातो बेटा.
काय बोलला तू? कशाला?
खर्चायला रोज 20 रुपये खर्च करेल ना तो.
का रे दक्ष, थांबतोय? हा, थांबताय का?
हा, हा, हा. चल असं.
आता तयार झाला. 100 रुपये ऐकता.
का बाई, इथं आजी नाही होती का मग?
नाही ग, त्याला आपला धर बेटा.
हा, मग सुट्टी.
100 में मान गया असं बोललो तिथं. 100 में मान गया बोललो.
दक्ष, म्हणजे 100 रुपये दिले म्हणून तू थांबून गेला, एवढ्यावर थांबला तू?
नाही ग, नाही, त्याला आजीकडे बघितलं त्याने.
बस ना.
चला.
असं नाही तर तसं मग हे करून घेतलं, ते पैसे घेऊन घेतले ते तू बघ बिजेचे.
तितकं तर तेच होते ना ते पैसे.
मग आता बाय करून दे मग, थांबलाच येतं.
परत अशी अडीच तिचे राहते.
परी, ए परी, दादा थांबतोय.
गोगल गाय.
गोगल गाय आहेत ना.
भरपूर राहतात आता कमी.
आता दुकानात चालू आणि सांगितल्याशिवाय कुठं जायचं नाही मग.
हा दक्ष, एवढं करायचं बेटा.
सांगितल्याशिवाय निघायचं नाही कुठं.
चला मग भेटू पुण्याला.
फोनवर बोलायचं हा बेटा, फोनवर बोलायचं. मी बोलत नाही असं
बघा हे दक्षिण कापलेलं आहे.
तिने येदी देऊन आहे कापी दिली ना ते आता 4 रोज.
नाही ना, मग तोच घेऊन आला का तिकडून?
हा, खुरप घेऊन आला होता आणि हे छाटलंय.
कापून देतो म्हणून मग 500 रुपये काय?
हा, मग आता या पुढच्या 4 दिवसात सगळं छाटून टाकणार आहे ना.
किती रोज द्याल म्हण मला.
500 रुपये बस झाले आम्हाला.
बाय परी, परी बाय. तुझी फ्रेंड आली आणि तू चालली.
नाही, आपलं दिंडी आहे. दिंडीची पॅटर्न.
तू थांबते परी? सांगेल तरी कोणी मला ठेवणार नाही इथे.
थांबायचं होतं ना बेटा तुला?
नाही, तिला नाही थांबायचं. तिला फ्रेंड आहे तिथं जवळच.
ज्याला जायचंय त्याला बळजबरी पैसे देऊन थांबवलं, <laughs> ज्याला राहायचंय त्याला बळजबरी घेऊन चालले.
दादाचं कसं आहे, दादा राहू शकतो एकटा. तिचा विचार बदलला ना मग अवघड होईल परत येणं. दादाला
कुठं राहिली होती किती? तुम्हाला असंच वाटलं होतं मागच्या वेळेला किती राहणार नाही म्हणून, आणि ती राहून गेली होती.
हा ना.
आता पण राहिले असते ते.
राहायचं काही नाही, राहिली असती पण तिचं उलट्या करते आणि
हा ठीक आहे, जाऊ दे.
हा ना.
हेच भरपूर आहे, दोघं जोडीनं नको.
चला मग.
जोडीनं नको थांबायला म्हटलं, एकच बरं आहे.
तुम्हाला सामान जड गेलं.
चला, गणपती बाप्पा.
मोरया. चला. फ्रेश झाली आहे. आज हेअर वॉश पण केला आहे. खरं तर मम्मी नाही म्हणत होती हेअर वॉश करू नको, कारण कालपर्यंत अजिबात बरं नव्हतं. आज पण थोडा अशक्तपणा आहे, पण तेल लावलेलं होतं 2 दिवसापासून आणि अजिबात सहन होत नव्हतं. सगळं असं मानेला वगैरे असं खाजत पण होतं तेल लावल्यामुळे आणि इरिटेट पण होत होतं, तर सहन नाही झालं. आणि वॉश पण केले नव्हते बरेच दिवस झाले. मला वाटतं नरक चतुर्दशीच्या दिवशी वॉश केलेले होते हेअर, तर बरेच दिवस झाले होते. म्हटलं नको आता करूनच टाकू. तर मम्मी म्हटले पटकन, जास्त वेळ पाण्यात बसू नको, लवकर निघ बाहेर. तर केले आज हेअर वॉश केला आणि आज थोडं बरं आहे. ताईन ते गेले सकाळी सकाळीच. तर ताईन ते गेलेत सकाळी सकाळीच पुण्याला, कारण त्यांच्या सुट्ट्या 8च दिवसाच्या होत्या. आमच्या आहेत, आम्ही शनिवारी जाऊ, मी राहणार आहे आणि दक्ष आमच्याबरोबरच येणार आहे. तर दक्षचं असं होतं की आधी त्याचं चालू होतं सकाळी रात्री होतं की मी थांबणार थांबणार, आणि सकाळी उठल्यावर म्हटला की मी जातो, पण काही नाही, थांबला तो आता, तो आमच्याबरोबरच येईल. आणि ते गेले तर घर असं रिकामं रिकामं झालंय. मम्मीची इथं क्लिनिंग चालू आहे. काल पाऊस आला होता तर इथं सगळं कुंड्यांची माती वगैरे उडते, पाणी पाणी. हे नेहमीचंच आहे तसं स्वच्छ करायचं काम नेहमीच चालू असतं. आणि वातावरण असं आहे, ऊन नाही, काल वादळ पाऊस सगळं होतं. कंदील पण पडून आला हवेने, एवढा पाऊस होता. रिंग तिथंच राहिली आणि तिथला आकाश कंदील खाली आला.
अरे, सगळे चुरा नको करू ना. मूर्ख मुलगा आहे हा. हजमोला आणलाय आणि चुरा करतोय त्याचा. हे खाल्लं आणि याचा चुरा करतोय पाण्यात टाकून पिण्यासाठी. काय टेस्ट लागणार आहे काय माहिती. आणि काय करशील आता? पाण्यात टाकून पिशील? चांगलं लागणार आहे ते. जलजीरा नाही आहे बेटा, ते हजमोला आहे तो. आधीची मुसळ तुटून जाईल. एवढासा हजमोला हे केल्याने तुझी तुटून जाणार आहे. झालंय, झालंय, चुरा झालाय. काहीतरी रिकामे काम केलंच पाहिजे. इथे उद्यासाठी इडलीचं पण टाकून ठेवलंय, तांदूळ आणि डाळ. उद्या इडली राहील. आणि इथं ह्याचं हजमोला वॉटर, जलजिरा वॉटर असतं, हे हजमोला वॉटर आहे.
चांगलं आहे.
चांगलं आहे हां. आता चांगलं नसेल तरी पण तुला सांगावं लागेल चांगलं आहे. हजमोलाचं पाणी केलंय त्याने.
खरंच चांगलं आहे.
चांगलं आहे, चांगलं आहे.
पाणी नाही करायचं बेटा, सगळायचं ते.
मम्मी, कसली भाजी करते? काहीतरी मस्त चटपटीत केलं असतं ना.
बोल, काय करू तू? तुम्ही सांगू.
मला ते भाजी पोळी खावीच वाटत नाही आता.
मग काय पाहिजे? मला आवडतो नाही ते दुसरं चटपटी काहीच आवडतो आवडतो नाही.
मंचुरियन.
मंचुरियन बी बोगस येतात.
असं तोंड आहे ना कडू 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 होऊन गेले.
मग ते तापाचं तसंच असतं.
Pizza, burger.
इथं काहीच भेटत नाही बेटा, हे काही पुणं नाही आहे, शिरपूर आहे.
पाणीपुरी.
हा, पाणीपुरी पण वातावरण इतकं खराब आहे, ती पाणीपुरी पण चांगली नसेल. राजीच्या इथे किती फुलं आले, जास्वंद.
काय म्हणते, बाहेरचं खाऊन आजारी पडली असं?
बाहेरचं खाण्यामुळे तब्येत बिघडली.
बाहेरचं खाण्यामुळे नाही पडली आहे, सकाळी पहाटे पहाटे उठून उठून त्याच्यामुळे आजारी पडली आहे.
हा.
झोप पूर्ण नाही म्हणून पडली आजारी. रोज सकाळी सकाळी उठा. 2 दिवस झाले 4ला उठत होती. ती झोप पूर्ण नाही झाली ना, म्हणून झालं ते. शरीराला आराम पाहिजे.
दुपारी तर झोपत होते, असा कोणता आराम पाहिजे.
रोज कुठं झोपत होती?
वावरात ना जाते तर निघतो तुम्हाला आराम.
मग तसं शरीर असतं ना, ते शेतात गेलं तर मग ते शरीर तयार होतं. आमचं तसं तयार नाही आहे. आम्हाला काय चार भिंतीच्या घरा आत राहायची सवय आहे. मम्मी म्हणते शेतात गेली असती तर कळलं असतं. आता जात नाही तर काय करू? भूक लागून गेली 10:30 वाजेशी. जेवायला बसलाय दक्ष. फ्लावरची भाजी आणि चपाती. कशी झाली?
एक घास
<laughs> मग कर टेस्ट.
चांगली.
चांगलं आहे.
बघून घे भाऊ, तुला खोलायला लावलं होतं ना त्या दिवशी.
हे वारसार मोडतोय.
पण रेग्युलेटर बसतच नाही त्याच्यामध्ये.
कुठे लावायचं?
सिलेंडरचं गिझर जे आहे ना ते लागत नाही आहे. रेग्युलेटर सिलेंडरला लागत नाही आहे, सिलेंडर टँकला. तर बरेच दिवस झाले गॅसवरच पाणी तापवणं सुरू होतं, कारण ते लागतच नव्हतं म्हणून मग ते. काय झालं, लागलं?
हं. आणि चेतनने बी लावलं, मी पण लावलं, नाही लागायचं ना.
मग ते कसं काय? आणि मग आता कसं काय लागून गेलं?
त्यांचं काही
असं कसं? वास घेऊन बघ, हलवून बघितलं, केलं सगळं.
अगं ते असंच बसायचं नाही. आवाज घ्यायचं.
मग तुम्ही व्यवस्थित लावतच नसाल.
हा.
थोडा प्रेस करायची त्याला.
असं आहे का?
मग.
मग बघ तर विनाकारण एवढ्या दिवस गॅसवर पाणी तापवणं सुरू होतं. इतके लोक, इतकं हे सगळं गॅसवर आणि लगेच लागून गेलं. काय कमाल आहे.
अगं बसायचं नाही. मी या गॅसला बी लावलं, त्या गॅसला सिलेंडर.
मग
आता ते सिलेंडर दोन वेळा तीन वेळा काढून लावलं गेलं ते चालू आहे हे लागलं.
जरा प्रेस करायचं मॅडम ना, तो प्रेस करायचं मॅडम.
हम्म. कसं प्रेस करायचं?
काय सापडलं बेटा तिथून? काहीतरी चालू होतं ना, हे शोध ते शोध. काय करत होता बेटा? हा, याच्यावर चढलेला होता ना, आणि काय करत होता?
काय तरी.
पडला असता म्हणजे.
भाऊ रिकामं काम करतो रे दादा.
अ परत पाऊस येतोय वाटतं.
रिकामं काम करतो ते काम काढी ते.
यावेळेला हिवाळा नाही, पावसाळाच राहिला असं वाटतं. आणि इथे भरपूर जास्वंदाची झाडं आली, सॉरी, फुलं आली आहेत. आणि बेलाचं झाड. आणि वातावरण कसलं झालंय, फारच विचित्र वातावरण झालंय.
हा, नाही वा, सकाळी पण वाटत होतं ना तिचं थोडस. हा, वाटत होतं ना. आता ते जाता बाबा बाजार मा चाल म्हणे सोमवारला कसं आहे? चालू आहे ना आता, पाऊस चालू झाला ना मग. हा.
ताईचा फोन आलेला आहे. दक्ष सारखा फोन लावतोय, तर काय करताय काय नाही, कुठवर पोचले यासाठी ना दक्ष सारखा फोन लावतोय ताईला.
गोळ्या औषध, अरे गोळ्या औषध घेतले म्हणून बरी झाली.
तर परीला पण बरं नाही आहे सेम.
ते गेले ते काय करत होते तिला?
आता तिला पण सकाळी उलटी झाली होती आणि त्यानंतर आता हळूहळू तिला पण ताप चढला आहे.
बसा होता देतो. बघतो कसा गप्पा करतोय.
तर आता घरी गेल्या गेल्या त्यांना डॉक्टरांकडे जावं लागेल तिला घेऊन, बरं नाही आहे तर.
हा, माहिती आहे. वरचा.
तर मग मी म्हणत होती मला आज थोडं बरं वाटतंय, अशक्तपणा आहे पण बरं आहे. पण आज ना सोमवार आहे, तर इथं ना शिरपूरला सोमवारचा बाजार भरतो खूप मोठा, म्हणजे कपडे वगैरे सगळं सगळं मिळतं तिथं. सोमवारचा बाजार असतो, रोडावर भरतो. तर ना मी असं म्हणत होती की जाऊया तिथे आणि अशा स्वस्त गोष्टी मिळतात.
त्याला म्हटलं का बाप्पा राखणं होता का जाय म्हणत होता.
तर स्वस्त गोष्टी मिळतात म्हणून मी मम्मीला सांगत होती की आपण हळूहळू का असेना जाऊया.
सुट्ट्या होत्या. नाही म्हणे ते गेली काय संडेला बाहेर फिरता म्हणे मजा करता.
पण पावसानं फ्लॉप केला आहे प्लॅन. पाऊस सुरू झाला आहे, मधून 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 सारखा पाऊसच सुरू आहे.
बाहेर फिरता म्हणे, बाहेर जाता मजा करता.
आणि पावसात कदाचित बाजार भरेल पण पण मला बरं नाही आहे म्हणून मम्मी अलाव पण करणार नाही आता जायला. असो. आणि पुढच्या सोमवारी राहणार नाही, कारण की आम्ही शनिवारीच जाऊ, त्यामुळे सोमवारचा बाजार असा पण मिळणार नाही, मिळतच नाही सहसा, फार कधीतरी मिळतो बघायला.
म्हटलं कुठं फिरले रे काही नाही मजा.
असो.
आणि तुला कसं माहिती तिथे छत्री असं?
मग.
तो
काकाची डोक्या देखील रे.
कुठं कुठं काय आहे सगळं शोधलं चाललंय का तुझं? आ, कुठं काय ठेवलंय आजीने? सकाळी इथली कपाट बघितली गेली, हा आता पलंग. जाऊ दे, कॅन्सल, नको जायला बाहेर. अरे जाऊ दे भाऊ, आजी बरोबर सांगते मी जर परत आजारी पडली ना. वातावरण असं आहे तरी पण आम्ही चाललो आहे बाहेर फिरायला. आधी कॅन्सल केलं होतं, जायचं नाही, पण घरात बसून बसून फार बोर होतं आहे आणि इनमीन 4 दिवस आणि त्या 4 दिवसात पण घरात राहायचं म्हटल्यावर बाहेर आल्याचं काही फिलिंगच नाही, म्हणून तरी पण आम्ही चाललो आहे. दक्षने पण छत्री काढून ठेवली. दक्ष सगळ्यात पहिले रेडी. ढगांचा आवाज येतोय खरा, पण तरी दक्षलाच जायचंय है ना? तूच लागलाय मागं जाण्यासाठी. छत्री घेतली आहे आणि तरी चाललोय पावसात फिरायला. दक्ष, मी नाही म्हटली हा बाहेर जायला, तूच म्हटलाय. हा मग काय, तूच म्हटलाय बाहेर चला, बाहेर चला. ढग बघ किती वाजताय. कसलं?
ते सागरगोटे.
हे असं काय दिसतंय ते?
ते झाड आहे.
ते असं घासताना गरम होतं ते ना?
हा.
हा का?
त्याचे झाड आहे.
ते कोरडं झाल्यावर निघत असेल.
डब्या डब्या फोडल्या का त्याच्यात कचुकडा निघेल.
आपण आणू एक दिवस फोडायला.
काटे त्याला.
नाही रे, असं उचलून का आपण चमचा घेऊन येऊ <laughs> आणि घरी जाऊन असं दगडानं फोडून बघू बरं काय होतं.
सागरगोट्या निघतात ते.
किती ए दोन निघत असतील. हा ना, हा ना, आलं लक्षात. काळ्या कलरच्या ना?
नाही ना ग.
वाईट.
अशा.
काळ्याच असताना.
काळ्या नाही रं.
हो, अशा हलता वाजता खुडकुड्यासारख्या आणि असं एकमेकांना घासलं की गरम तापतात त्या.
नेकलेस नेकलेस बनवतात त्याच्याने.
सागर गुटी कडली मला कोणती म्हणते तू? होय का अजून इथून झाडावर ना एक पेरू तोडलाय.
भरपूर होतं असं पूर्ण नशेनच.
अरे इथं रस्त्यावर येते, कोणाचंच नाही म्हटल्यावर कोणी पण. हा ना, पण त्यांची झोपडी गेली वाटतं. पेरूचं केवढं मस्त करून गेले ते.
तिकडे जांभूळ.
सीताफळ बी लागलेले तिथे.
हा, सीताफळ, बोर, बोर बघ ना, बोर पण आहे.
जाऊ दे, चल नको, एकच भरपूर आहे. असतील त्या आतमध्ये बघतो एक पिवडा पिवडा.
कुठं दिसला तुला दिसला का एवढं सांग.
नको जाऊ मम्मी. हा, तो काय समोर, तो बघतो समोरच.
कुठं हा हा कुठं येतो पण
हा हा आला बघ बाजार शिरपूरचा. या आता इकडनं बसतो, पहिले असा आडवा रोडावर बसायचा.
त्या रोडावरच बंद करून टाकलं साहेब आलेले आहेत ना भाजीपाला बी असाच बसतो आता.
हा हा, आणि रस्ता पण ब्लॉक होऊन जात होता ना.
पण नाही भाजीपाला बी असाच बसतो ना.
हा, या रस्त्यावरच का?
हम्म.
चांगलं आहे उलट हे आतल्या आत.
इकडे बसतो भाजीपाला.
मला वाटलं तिकडं आहे म्हणून मी तिकडनं म्हणत होती.
तिकडे काही नाही आता.
हा, बरं आहे मग काय, हे जवळच आहे आपल्याला इथून. अरे बघू तर, लांब बी बघू तर दे, बोगस आहे आधीच काय म्हणतोय.
क्वालिटी नाही आहे.
तुला काय माहिती, बघितलं का घपरे साड्या.
पावरेला कमी आहे का?
मग बिन क्वालिटीच्या या चांगल्याच आहेत ना साड्या.
हम्म?
बिन क्वालिटीच्या थोडी चांगल्याच आहेत.
हम्म.
कितीला काय माहिती
ते मग 500 रुपये.
साडी. आणि नुसतं विचारते घ्यायचे असं थोडी.
ऐकू रे.
पाऊस चालू आहे म्हणून लोक बाकीचे बंद करून चालले वाटतं.
मजा आहे बघ.
हा, पाऊस सुरू झालाय आणि आम्ही बसलोय एका कोपऱ्याला. इथे कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे, बसलोय. पाऊस सुरू झालाय अचानक. हे होणारच होतं पण तरी आम्ही निघालो होतो बाहेर. लकीली जर पाऊस बंद असता तर फिरलो असतो, पण काही नाही, पाऊस आहेच. आणि हा रिकामे कामं करतोय इथे, दगड फेकायचे. कुठवर जातोय दगड. काय मजा येते तुला दगड फेकायला?
टाइमपास.
टाइमपास करतोय का? छत्री घेऊन आलो होतो पण त्याचा उपयोग नाही, कारण छत्रीत घेऊन काय कुठवर जाणार आणि किती फिरणार. पाऊस बंद झालाय थोडासा. दक्ष म्हणणं आहे चला चला फिरायला चला, आणि मम्मी डोक्याला हात लावून बसलीये की काय मुलं आहे तसं.
थांब थोडस 2 मिनिटं. मग उद्या मोकळे ते मग तो मग केव्हा काय
<laughs> काय रे तू आजीचं नाव घेतोय रे?
ती पाणी उडाई रे ते मारा अंगावर.
नको ना उडव बेटा. आम्ही आलो होतो सोमवारच्या बाजारात. इथं सोमवारी बाजार भरतो आणि पावसामुळे सगळा प्लॅन जो होता ना फ्लॉप झाला. तरी तुम्ही बघू शकता पाऊस असून सुद्धा पाऊस बंद झाला होता, थोडा कमी झाला होता आणि केवढी गर्दी होती तरी पण आपण अर्ध्या म्हणजे अर्ध्यापेक्षा जास्तीचे दुकानं नव्हती आज पावसामुळे. बरेच जणांनी पाऊस सुरू झाला ना त्याच्या आधीच
पॅक करून करून ते चालले गेले घरी, कारण त्यांना माहिती होतं की आता काही पॉसिबल नाही हे करणं. पण तरीही रस्त्यावर आमच्यासारखेच लोक जे होते ते बाहेर आलेले होते फिरण्यासाठी. आणि खरं तर दिवाळीचे जे जे माहेरी आलेत ना ते पण इथं येतात, जशी मी आली आहे तशी. कारण बऱ्याच जणांनी मला फोनवर सांगितलं होतं की आम्ही पण सोमवारच्या बाजारात आलो आहे, पण पावसामुळे सगळा घोळ झाला आणि आम्ही इथून असं फिरून सरळ घरी गेलो. आणि आम्हाला एवढा पाऊस चालू झाला त्यानंतर की रिक्षा करावी लागली आणि रिक्षा करून घरी जावं लागलं पावसामुळे. खरं तर बाजार खूप छान असतो, पण पावसामुळे सगळा घोळ झाला आमचा.
बाहेर गेलो होतो आणि असं वाटलं होतं की ठीक आहे थोडाफार पाऊस येईल, पण जोराचा पाऊस सुरू झाला म्हणून सरळ घरी आलो. आणि आता पोहे करते मम्मी, कारण आम्हाला रात्री भाजीपोळी नको आहे खायला, काहीतरी वेगळं पाहिजे म्हणून पोहे करायला सांगितले. तर मम्मी आता पोहे बनवते आणि आता पोहे खाऊ. आणि इथं आता पिक्चर लावला आहे आम्ही, कार्टून पिक्चर लावला आहे टॉय स्टोरी, तर तो बघतोय. आणि त्यानंतर पोहे खाऊन मग झोपून जाऊ. त्यामुळे आजचा ब्लॉग जो आहे तो इथेच संपवते. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.